नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आलो होतो आम्ही जरा मकत किती पाणी, रानात किती पाणी झाले ते बघण्यासाठी. तर भरपूर पाणी मकत पण आणि खाली पण भरपूर आहे. सगळं तळच झालंय. तिथं गेलो होतो जरा, लय पाण्याने लय अवघड झाले. पावट्याच्या शेंगा होत्या तिथं, ते सगळ्या पावसाचं पाणी खाली सगळ्या सडल्यासारख्या झाल्या ते. तिथं गेलो होतो तर सगळं बघून आलो जरा. आता काय बघून काय फायदा नाही, पण असू द्या, आलं बघून. म्हणलं यावं तरी काय झालंय काय नाही बघून. इथं आपली सीताफळ चिक्कू हे छान आले बरं का, पण पावसाने जे बाकीचं सगळंच काय ठेवलं नाही. जाऊ दे मरू द्या. तुमच्या इकडं पण असंच नुकसान झालं असेल, तुमच्याकडं पण असंच परिस्थिती असेल सगळी. आता काय ह्या परिस्थितीपुढे शेतकऱ्याला झुकल्याशिवाय मार्ग नाही, कारण शेतकऱ्याला हे सगळं सहन करणं गरजेचंच आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकरी एवढं सहन करणं कोणाला जमत बी नाही. जेवढं आपण करतोय तेवढं कोणाला जमत नाही, कारण एवढा मोठा संघर्ष ना अख्ख्या जिंदगीत कुणी केला नसेल एवढा मोठा संघर्ष आत्ताचे शेतकरी करत आहेत. एवढं पहिलं सुद्धा इतकं त्यांच्या आखरीत होत नव्हतं, एवढं आता ह्या पूरस्थितीमुळं आणि ह्या अतिवृष्टीमुळं होतंय. का परिस्थिती अशी उद्भवली माहीत नाही, कसा कुठं काय माहिती ते सांगतात काय झालं आणि काय नाही, त्याच्यामुळे एवढा पाऊस पडतोय. पण नाही पडला पाहिजे. शेतकऱ्यांचं अति प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्यांचा अख्खा संसार पाण्यात गेला, अख्खं सगळं जेवढी स्वप्न पाहिलेली त्या पिकावर सगळी उद्ध्वस्त झालेत. एवढं बेकारी पण नसावी की खरंच अंगावर काटा येतो ते बातम्या बघूनच, खूप बेकार झाले. पण आता नाईलाज आहे, नशिबाचा खेळ आहे तो सगळा. जसं जे आपल्या नशिबात दिलं आहे ते सगळं भोगणं गरजेचंच आहे. त्याच्यामुळं चाललेलं काय आता आपण काही करू शकत नाही. आता ते पाऊस सारखे म्हणायचे झाडं कमी झाले, झाडं तोडले, त्याच्यामुळं पावसाचं येण्याचं प्रमाण कमी झालं, दुष्काळ वाढला. आणि आता एवढी झाडं लावली का काय काय माहिती की एवढा पाऊस पडायला लागला. कशाने एवढा पावसाचं प्रमाण वाढलं काय माहिती, एवढा की पाक सगळंच वाहून गेलं. बाकी पहिलं तरी थोडंसं रानातलं काय जायचं, शेतातलं काय जायचं, पण आता घर संसारासकट सगळं जातंय, म्हणजे किती अवघड झाले. जगण्याचं साधन सगळं संपूनच जातंय म्हणल्यावर एवढं बेकार परिस्थिती झाली पावसानं. असं एवढं पण नव्हतं व्हायला पाहिजे. काय काय भागात भरपूर झाले, आपल्या भागात थोडंसं कमी आहे, आमच्या इकडं कमी आहे, कारण आम्ही जरा नदीच्या ह्याच्या साईडला नाही जास्त, त्याच्यामुळं आपल्या इकडं ती स्थिती नाही. पण भरपूर जाग्यावर तसं झालेलं आहे, भरपूर प्रमाणात वाया गेलेलं आहे सगळं. पण आता त्यांच्यासाठी सरकारनेच लवकरात लवकर काहीतरी उपाय करून, काहीतरी त्यांच्यासाठी काढून त्यांना तातडीची मदत द्यावी आणि हा ओला दुष्काळ जाहीर करावा असं फक्त वाटतंय. आता शेतकरी त्या सॉरी सरकार त्याच्यावर काय निर्णय घेते आणि काय नाही काय माहिती, पण शेतकऱ्यांसाठी खरंच कुणीतरी पाऊल उचललं पाहिजे, खरंच कुणीतरी ते बघितलं पाहिजे. नाही तर शेतकऱ्यांचं खूप अवघड आहे, म्हणजे खूप अवघड आहे. त्यांच्या जगायला मग काय राहिलेच नाही जगण्यासाठी त्यांच्याकडं, असं इतकं अवघड झालं आहे. तर प्लीज शेतकऱ्यांनी आणि सरकारने, शेतकऱ्यांनी सांगितलेलं सरकारने ऐकावं, त्यांच्यासाठी काहीतरी योजना करावी, त्यांच्यासाठी व्यवस्थित काहीतरी सुखसुविधा द्याव्या, अशी विनंती फक्त सरकारला. बाकीचं तर चालूच आहे त्यांचं, करतात एवढे तेवढी मदत. काय काय तर असतात इकडं तिकडंच दंग, पण काय काय आहेत जे शेतकऱ्याची पोरं जी पुढं जाऊन जे मंत्री झालेत ते बघतात शेतकऱ्यांकडे, त्यांना जाण आहे त्याची. पण ज्यांना नाही बघायचं त्यांच्यावर कारवाई ती करतीलच, त्यांचं काय आपण काय बोलू शकत नाही. पण जे बघताय त्यांचे मनापासून धन्यवाद. अशीच मदत करा, असेच सपोर्ट राहू द्या, शेतकऱ्यांच्या पाठीमागं उभा राहा. तर त्यांनी तो जगला, त्यांनी नीट पिकवलं तरच तुम्ही खाणार आहे, तरच तुम्ही पुढं त्याची निर्यात आयात करणार आहे. सरकारला तर कुठून येणार आहे जर आपण नाही पिकवलं, जर आपलं सगळं वाहून गेलं, आपल्याला जर नाही त्यांनी मदत केली तर आपण तरी कुठून काय करणार आहे ना, असे. त्याच्यामुळं लवकरात लवकर तुम्ही मदत केली, लवकरात लवकर शेतकऱ्याचं परत सगळं उभं केलं तर ती पुढं काहीतरी करू शकेल, नाहीतर काहीच नाही. ह्या वर्षी मला वाटते जास्तीत जास्त नुकसान, कधीच एवढं नुकसान झालं नसेल एवढं नुकसान, जास्तीत जास्त नुकसान ह्या वर्षी झाले. बेकार खूप झाले, खूप म्हणजे खूप. पहिला पण अवकाळी पाऊस आला, पावसाळ्याच्या आधीच पाऊस सुरू झाला, तेव्हा पण सगळं गेलं. आणि आत्ता पण जो पाऊस पावसाळ्यात पडतो त्याच्यापेक्षा डबल टिबल पटीने पाऊस पडतोय. त्याच्यामुळं त्यांचं, शेतकऱ्यांचं जगणं खूप मुश्किल झालं आहे. त्याच्यासाठी प्लीज सरकारनं काहीतरी करावं आणि शेतकऱ्यांना मदत करावी आणि हा दुष्काळ ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा, एवढी विनंती. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि शेतकऱ्यांना प्लीज न्याय मिळवून द्या कोणीतरी, please please please. Bye bye. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आपले शेअर करा. Bye bye.